म्हणून भुका लागलीत, म्हणून आता मस्त एक लस्सी पिऊया गार. Hey YouTube family, welcome back to my another video. आत्ताच शाळेत आलोय, मस्तपैकी आवरून तेन घेतलोय. चला, आजपासून आमचे पेपर पिन संपले आणि शाळेला सुट्ट्या पण पडल्यात. तुमच्या पण शाळेला सुट्ट्या पडल्यात की नक्की सांगा. आणि आता दिवाळीतले इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग ब्लॉग येणार आहेत, त्यासाठी या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. आवरून तेन झाले मस्तपैकी. मी सेंट कुठला लावतोय थांबा तुम्हाला सांगतो. सेंट बिन काय लावत नाही. हे अत्तर आहे, हे अत्तर एक लावते आणि हे परफ्यूम आहे हे एक लावते आणि हे पण अत्तर आहे. बघा जी केवढी उरल्या बाटली, सगळं संपले. हो बुकना असते आपल्या इथे बुकना झाली. आणि आज तुम्हाला जरा वाईट अँगल जास्त दिसत, कारण आजपासून गिम्बल वापरली आहे आणि माईक पण चालू गेले. हे तर काय माईक वायरचा आहे सोडा, आता वायरलेस माईक घेणार आहे. तर चला, यूट्यूबची ब्लॉगिंग आहे गिम्बलवरच करू काय आपल्या साधा हातावर मोबाईलवरच भारी आहे, हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. माईक आणायला चालू आहे कारण बाहेरचे नॉईज आहे ना ते लईच आले ब्लॉगमध्ये, म्हणून आपल्या ब्लॉगला पाहिजे ते करणार सोडा. शेवट ब्लॉग आपले शेवट आला पाहिजे. म्हणजे त्यांनी दर्शन घेतले तिथं आत काय कॅमेरा काढायला चालू देत नाही. आपलं मिरजच तळा बघा तुम्ही, आपल्याला भेटला नाही, बघू आता संध्याकाळी भेटला तर भेटला, नाही डायरेक्ट उद्या घ्यायचं नाही तर ऑनलाईन मागवायचं. चला, वाटलंय कमेंट करून नक्की सांगा. आज काय लई नव्हतं, आता उद्यापासून लई इंटरेस्टिंग ब्लॉग येणार आहे. आता किल्ला पण करायचा आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आता ब्लॉग कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशा मजेदार फन्नाटेदार ब्लॉग्समध्ये. तब तक के लिए बाय.